हाय, नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असताना. मी पण मस्त आहे आणि मजेत आहे. आमच्या इकडं आहे पावसाचं वातावरण एकदम, असं वाटतंय आत्ता पाऊस येईन. आणि मी सगळे जुने पराणे कपडे होते त्याला लावली होती आग.
मी लावली होती.
वाऱ्याने सगळं, आमच्या दीपाबाईंनी लावली होती. वाऱ्याने सगळं भीती वाटायला लागली. इकडं तिकडं पळण का काय लोकाचा तिकडं सामान पसारा पडलेले चव्हाळे, त्याच्यामुळे वाटायला लागली खूपच भीती. असं वाटू राहिले पाणी टाकावं का काय. पाणी जर टाकलं तर अर्धे कपडे तसेच राहते. आणि तर चला तर मग आज असा विषय बोलणार आहे मी. तर आपल्याला जे जशा भाषेत बोलन त्याला तशाच भाषेत बोलायला पाहिजे. खरंच आपण त्याला इज्जत आणि फिज्जत करीत बसायचं नाही. समोरच्याने जर आपल्याला इज्जत दिली तर त्याला आपण डबल इज्जत द्यायची. त्याचाच अर्थ काय होतोय, जे आपल्याला दिलं तेच त्याला डबल द्यायचं, दुप्पट.
दुपटीने.
दुपटीने. मग त्याने आपली बेइज्जती केली तर काय द्यायचं आपण बी त्याला दुपटीने. त्याने जे केलंय ना आपल्यासोबत तेच त्याला द्यायचं दुपटीने. परत त्या व्यक्तीने आपल्यासोबत जे केलं, आपल्याला जो त्रास दिला, त्याची परत कुणालाही असा त्रास द्यायची हिंमत झाली नाही पाहिजे. त्याने परत 10 वेळेस विचार केला पाहिजे, आपण त्या व्यक्तीसोबत असं केलं तर आपल्याला असं घडलं होतं. म्हणूनच लोक काय करतात, आपल्या गरीब राहण्याचा, आपलं शांत राहण्याचा बी फायदा घेतात. माणसाने इतकं बी शांत नाही राहायचं की डोक्यावरून पाणी जाईल. हां, समोरचा आपल्यासोबत जशा रीतीत बोलतोय आपण बी तशाच रीतीत बोलायचं. जोपर्यंत आपण त्याच्यासाठी रडतोय त्याला आपल्या अश्रूची सुद्धा काहीच किंमत नसती. त्याच टायमाला आपण ओळखून घ्यायला पाहिजे खरं तर ही व्यक्ती आपल्या हिशोबातली नाही. जेव्हा काय आपल्याला हे कळतंय ना की ह्याच्यासोबत रडून पडून ह्याचे मारं खाऊन काहीच उपयोग नाही, त्या टायमात आपण असे होतोत ना, आपलं काळीज असं बनतंय दगडाचं. परत त्या व्यक्तीचं काही बरं वाईट जरी झालं तरी आपल्याला काहीच फरक पडत नाही असं. त्याच्यामुळं एखाद्याला त्रास बी तेवढाच द्या जेवढा तुम्ही सहन करू शकता. तुम्ही सहन करू शकता तेवढाच दुसऱ्याला त्रास द्या. समजलं का? कारण की म्हणून तर म्हणतात ऊपर वाले की लाठी का आवाज नहीं होता पर पड़ती ज़रूर है. इसलिए हिसाब में रहना, हिसाब में. किसी को भी इतनी मत तकलीफ दो कि उसका आत्मा रोए.
समजलं का? नंतर पस्तावा करायला जागा राहत नाही. हे काही कहाणी नाही बोलत आहे मी, हे आपले अनुभव आहेत, अनुभव. समजलं का? आपण हे सगळं काही सहन केलेलं आहे. आता कुठं जगणं शिकलेलं होतं. आणि आता आपल्याला कोणाच्या काही कशा वागण्याने आपल्याला काहीच फरक पडत नाही. वाचा, मारा, जागा, काही करा, कुठं जा, कुठं राहा. आलास काय आणि गेलास काय, कुंकड तुझं काय झालं काय, काहीच फरक पडत नाही. समजलं का? त्याच्यामुळं कधीच त्रास देऊ नका. बाय. व्हिडिओ लय मोठा होत असतंय. आमच्या दीपाबाई चहा कर का पटकीन.
हो. तन्वी.